काल अतिशय दुःखद अशी घटना घडली. पुणे जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना घडली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला अपघात झाला आणि या अपघातामध्ये अजित पवारांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. पुणे जिल्हा असेल, संपूर्ण तेरा तालुक्यातली सगळे दादांचे कार्यकर्ते असतील, सर्व नेते मंडळी दादांना अंतिम संस्कारासाठी गेले होते. हळहळ व्यक्त केली जाते. हवेलीमध्ये अजित पवारांचा नुसता झंझावात होता. जिल्हा परिषदच्या निवडणुका आलेल्या असल्यामुळे अजित पवारांनी त्या ठिकाणी जिल्हा परिषद ताब्यामध्ये घेण्यासाठी कार्यकर्त्यांना आव्हानं केली होती, तिकीट दिले होते, त्यांच्या मुलाखती केल्या होत्या आणि अशा दादांना आज कार्यकर्ते गमावून बसलेत. दादा त्यांच्यात नाही आहेत. अशा अनेक दादांच्या आठवणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. दादांच्या आठवणीच्या बाबतीमध्ये दादांचे अतिशय विश्वासू जवळचा सहकारी नंदू काळभोर हे आपल्याशी चर्चा करण्यासाठी आहेत. नंदूजी, तुम्ही या दादांच्या अतिशय जवळ होतात. काय भावना आहेत? दादा आज तुमच्यात नाही आहेत, काय वाटतंय?
बोलायला शब्दच नाही की हवेली तालुक्यामध्ये सगळ्यात विश्वासू म्हणून मी दादांकडं कामं घेऊन जात होतो. अनेक वर्ष म्हणजे अठ्ठ्याण्णवपासून दादाचा माझा संबंध येतो. मी कुठलंही काम दादांना सांगितलं तर कधीच त्याला नाही म्हणले नाही. मला तालुक्याचा अध्यक्ष करण्यापासून प्रदेशला सेक्रेटरी करण्यापर्यंत अनेक वेळा मी दादांकडे गेलो. एक खंत नेहमी माझ्या आयुष्यामध्ये राहिली की पुन्हा देवगिरी नाही, पुन्हा देवगिरी नाही. कारण जेव्हाच मी दादांकडे जायचो तर पुण्यात मला दादांना कधीच भेटलो नाही. मी कायम पहाटे उठून चार वाजता जायचो, सात वाजता दादांच्याकडे असायचो. दादा तिथे नाश्ता द्यायची. नाश्ता झाल्यानंतर दादांना काम सांगितल्यानंतर दादा तिथं अतिशय नम्रतेने मला सांगायचे काय ठीक आहे झालं म्हणजे करतो, आणि तू मुंबईला नको येऊ, पुण्यात आहे मी, पुण्यात येत जा. अनेक वेळा मी दादांना दादांना सांगितलं, पण मी कधीच पुण्यामध्ये दादांना भेटलो नाही. आणि मी जेव्हा जेव्हा दादांना काय पण सांगू द्या, काही माझं वैयक्तिक असू द्या, सार्वजनिक असू द्या, नेहमीच दादांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. आणि तिकिटाच्या बाबतीमध्ये देखील आता परवा आम्हाला सांगितलं की साडेपाचला म्हणजे स अठ्ठावीसला सभा, सत्तर अठ्ठावीसला, तर आम्ही सांगितलं नाही तीसला. तीसला दादांनी लोणी काळभोरला सात वाजताची वेळ दिली आणि त्यानंतर दादा पहिल्यांदा आमच्याकडे जेवायला आला होता. आणि तो क्षण आमच्या आयुष्यामध्ये निश्चित नाही असं मला वाटतं. पण मी तालुक्याचा अध्यक्ष असताना आमच्याकडं त्या ठिकाणी निसर्गाला मेळावा झाला आणि दादांनी मला गाडीत घेतलं आणि गाडीत घेतल्यानंतर मी, जालंधर भाऊ कामठे, सचिन घुले आम्ही तिघेजण दा सचिन घुलेंच्या घरी चाललो होतो. तिथे जेवण होतं. म्हणजे नेता हा राज्याचा पण आहे, नेता आपल्या सगळ्यांचा आहे, नेता बारामतीचा पण आहे. परंतु त्यावेळेस मी गाडीत असताना दादांनी कोणाला फोन लावला असेल तर त्यांच्या शेतातल्या कामगाराला, त्याला सांगितलं की बाबा ते रान नांगरून झालंय का, ते वासवा पडलेला तू हे कर, बाकी काय काय शेतामधलं ते सगळं. मग दादांनी फेरफटका मारलेला होता, दादांनी त्याला सगळी कामं सांगितली आणि ते सगळं झाल्यानंतर त्यांनी विचारलं की आई आहेत का, म्हणजे दादांची आई. तो म्हणला आहे. मग दादांनी ते कामगारांनी त्यांच्या गाड्यांनी आईंना फोन दिला. दादांनी त्यांना विचारलं की तुम्ही नाश्ता केलाय का, औषध घेतले का, म्हणजे कुटुंब पण सांभाळणारे दादा होते. त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. मला उपवास होता. दादा म्हणाले काय जेवण कर, म्हणलं नाही दादा मला उपवास आहे. शेवटी दादांनी मला त्या ठिकाणी ती काय कुल्फी दिली होती दादांना, दादांनी त्यातली अर्धी केली आणि मला म्हणलं अरे कुल्फी तरी चालते का, म्हणलं दादा चालते, आणि मला त्यातली कुल्फी दिली. असं घासातला घास देणारा नेता आपल्या बरोबर.
घासातला घास.
आणि आपण शंभर आहे, शंभर मधला एक निघून गेल्यावर आपण शून्य. आज आम्ही सगळेजण राष्ट्रवादी परिवार शून्य झालेलो आहे. त्यामुळं आमच्याकडे कुठल्याच भावना नाही. आणि आता आम्हाला एकच आहे की आत्ता आम्ही अंत्यसंस्कारून आलो, परंतु असं वाटतं की आपण दादांची सभा करून आलोय, कारण ए आयच्या माध्यमातून आपण बघतो तर दादा आज बी आपल्याशी बोलतात. त्यामुळं ते वेगळं आहे. दादा नाही त्याचं.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की नंदू काळभोरांना दादांच्या आठवणीने कंठ दाटून आला, त्यांना भरून आले.
एक दुसरा एक प्रसंग आहे की ग्रामपंचायतचं माझे विकास काम होते, पाणी पुरवठ्याचं योजनेचं उद्घाटन होतं. दादांनी मला वेळ दिली. वेळ दिल्यानंतर अचानक एक राज्याला प्रसंग उद्भवला म्हणून दादा तिकडे गेले आणि दादांनी मला सकाळी तो दुपारी तीनचा कार्यक्रम होता, दादांनी मला साडेबाराला फोन केला आणि प्रदीप दादा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, तर मग त्यांनी मला सांगितलं, दादांनी मला फोन केला, सांगितलं की अरे म्हणून तुम्हाला काय अपरिहार्य कारणामुळं येता नाही येणार, पण तू कोणाला काय बोलू नको आणि मला नाही जमणार. मी म्हणलं दादा असं नाही आहे. दादांनी मला काय म्हणलं ठीक आहे ठेवतो मी फोन. नंतर मग मी बी डी सी बँकेमध्ये भेटायला गेलो दादांना. दादांना सांगितलं दादा तुम्ही माझ्या कार्यक्रमाला आले नाही. दादा म्हणले बरं, मग मी म्हणलं नाही, म्हणलं आले ना तुम्ही. मला म्हणले ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं की मी बबनदादा शिंदेच्या पतसंस्थेचं उद्घाटन आहे, मग मी तुझ्याकडे येईल.
आणि त्या दिवशी दादा माझ्याकडे ऑफिसला आले. माझ्या ऑफिसचं उद्घाटन पण दादांनीच केलं होतं. दादा अर्धा तास येऊन बसले. नवरात्रीचा उत्सव होता त्यावेळेला. अर्धा तास बसले, गप्पा मारल्या आणि मला म्हटलं बस का, जर मी विकास कामाला आलो तर मी भेटायला आलो तुला. असे दादा गेल्याने.
तर पाहिलं का, नाराज झालेल्या कार्यकर्त्याला सुद्धा घरी भेटायला येणारा दादा आज त्यांच्यातून हरपले. निश्चित कार्यकर्त्यांचं मोठं नुकसान आहे. नंदू काळभोरांना त्या ठिकाणी भरून आले, कंठ दाटून आलाय. निश्चित हे दादा पुन्हा त्यांना पाहायला मिळणार नाहीत. त्यांच्याकडे जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून घरी जेवायला येणार होते, ही खंतही त्यांनी व्यक्त केलेली. दादांना भावपूर्ण आदरांजली.
ओम शांती.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.